नमस्कार नागपूर. आपल्या शहरात उभारण्यात येत असलेल्या नवीन, स्वच्छ आणि आधुनिक फिश मार्केटची माहिती घेण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. मछुआरे समुदायाचे आराध्य गुरु महर्षी नाथूबाबा यांना वंदन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. ही नवीन फिश मार्केट सुविधा नागपूर महानगर पालिकेमार्फत उभारली जात आहे. आजचे फिश मार्केट शहराच्या आत, गर्दीच्या आणि अरुंद जागेत आहे. अस्वच्छता, दुर्गंधी, वाहतुकीची कोंडी आणि कचरा व्यवस्थापनाच्या अडचणी यामुळे नागरिक, व्यापारी आणि मच्छीमार सर्वांनाच त्रास सहन करावा लागतो. या समस्या दूर करण्यासाठी आणि एक नियोजित, स्वच्छ व सुरक्षित बाजारपेठ निर्माण करण्याच्या दृष्टीने फिश मार्केटचे स्थलांतर शहराबाहेर भांडेवाडी येथे करण्यात येत आहे. भांडेवाडी परिसर प्रशस्त असून वाहतुकीसाठी उत्तम रस्ते उपलब्ध आहेत. येथे उभारले जाणारे नवीन फिश मार्केट आधुनिक सुविधा, स्वच्छ वातावरण आणि व्यवस्थित नियोजित बाजार संरचनेसाठी एक आदर्श प्रकल्प ठरणार आहे. होलसेल व रिटेलसाठी स्वतंत्र जागा, अत्याधुनिक कोल्ड स्टोरेज, स्वच्छ शौचालय, प्रशासनिक इमारत, रुंद रस्ते, सुव्यवस्थित ड्रेनेज व्यवस्था, मोठ्या वाहनांसाठी स्वतंत्र मार्ग आणि पुरेशी पार्किंग सुविधा अशा सर्व सुविधा येथे उपलब्ध होणार आहेत. प्रकल्पाचा एकूण खर्च एकवीस पूर्णांक शून्य पाच कोटी रुपये असून त्यात प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून केंद्र सरकारचे आठ पूर्णांक शहाण्णव कोटी, राज्य शासनाचे पाच पूर्णांक सत्त्याण्णव कोटी आणि नागपूर महानगरपालिकेचे सहा पूर्णांक अकरा कोटी असे संयुक्त योगदान आहे. या प्रकल्पाचे तांत्रिक मार्गदर्शन एम एस श्रीपाद दुबे आर्किटेक्ट्स करीत आहे. नवीन फिश मार्केटमुळे नागपूरकरांना स्वच्छ, सुरक्षित आणि ताजी मासळी अधिक चांगल्या वातावरणात मिळेल. मच्छीमार आणि विक्रेत्यांसाठी अधिक सुसज्ज, सन्मानजनक आणि आधुनिक कार्यस्थळ उपलब्ध होईल. तसेच शहरातील गर्दी, दुर्गंधी आणि वाहतुकीच्या अनेक समस्या कमी होतील आणि सर्वांना अधिक सुव्यवस्थित बाजार अनुभव मिळेल. भांडेवाडी फिश मार्केट हे आधुनिक नागपूरकडे टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी मिळून या प्रकल्पाच्या भूमिपूजनाचे हार्दिक स्वागत करूया.